नमस्कार मराठी मित्रांनो, तर चला आपण बघूयात अठ्ठावीस डिसेंबरपासून जो सुरू होणारा आठवडा आहे त्या आठवड्यामध्ये निफ्टी ऑन आणि बँक निफ्टी यांची काय लेवल्स इम्पॉर्टंट राहू शकते आणि कुठल्या पातळीवर त्यामध्ये स्ट्रॉंगनेस किंवा कमजोरी आपण त्यामध्ये बघू शकतो, त्याबद्दल आपण इथे चर्चा करणार आहोत. याचबरोबर जर तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटन हिट करा आणि जर तुम्हाला काही नवीन शिकण्याची इच्छा नसेल तर तुम्ही व्हिडिओ स्किप करू शकता. ज्यावेळेस तुम्हाला बाकीचा वेळेस टाईम मिळेल त्यावेळेस तुम्ही तो व्हिडिओ व्यवस्थितरित्या बघू शकता. जसे की निफ्टीची आपण जर मागच्या आठवड्याची जर क्लोजिंग बघितली ती जवळजवळ तेरा हजार सातशे एकोणपन्नासच्या आसपास होती, ज्याच्यामध्ये एक हायली व्होलटाईल वीक आपल्याला बघायला भेटला की जो लो जो होता, निच्चांक जो होता तेरा हजार एकशे एकतीसच्या आसपास होता आणि तिकडनं एक चांगली रिकव्हरी वरच्या बाजूला होता होता जवळजवळ कॅन्डलच्या हायच्या आसपास क्लोजिंग जी झाली आहे. परंतु तेरा हजार सातशे सत्याहत्तरचा हाय होता मागच्या वीकचा आणि क्लोजिंग जी आहे ती तेरा सातशे एकोणपन्नास झाली आहे. ओव्हरऑल जर कॅन्डलस्टिक जे आहे जपानीज कॅन्डलस्टिक पॅटर्ननुसार एक pin bar type of candle इथं झालेली आपल्याला दिसत असेलच. त्याचबरोबर प्रिव्हियस कोरोना टॉप जो होता म्हणजे वीस जानेवारी दोन हजार वीसच्या वीकमधला तो बारा हजार सातशे नऊ तीनशे नव्वदच्या आसपास होता आणि त्याच्यावरती ऑलरेडी निफ्टी जो आहे तो काय रिकव्हरी चांगली करतोय, म्हणजेच एक न्यू ऑल टाईम हाय तिथं बघण्यास मिळू शकतो. आणि ज्या ज्या वेळेस निफ्टी जो आहे ह्या ट्रेंड लाईनकडे अप्रोच करताना आपल्याला दिसतोय तिकडनं एक चांगल्या प्रकारे बाईंग जे आहेत इथे होताना दिसत आहेत. हमखासपणे ही जी बाईंग होतीये ती एफ आय आयज मोठ्या प्रमाणामध्ये करत आहेत आणि जेव्हापासून त्यांची माननीय पंतप्रधानाबरोबर मीटिंग झाली आहे डिसेंबर मंथपासनं, तर मोठ्या प्रमाणामध्ये एक बुलरन जो आहे आपल्याला बघायला मिळतोय. आणि ह्या केसमध्ये जर आपल्याला बघायचं असेल तर आगामी काळासाठी म्हणजे नेक्स्ट वीकसाठी, तर नेक्स्ट वीकमध्ये आपल्याला चौदा हजारची लेवल भेटण्याची पूर्ण संधी आहे आणि सरतं वर्षसुद्धा येणाऱ्या आठवड्यामध्ये संपणार आहे. याचबरोबर शेवटच्या आठवड्यामध्ये हे जे फॉरेन इन्व्हेस्टर जे आहेत ते बहुतेक सुट्टीवरती गेलेले असतात, त्यामुळे थोडंसं व्हॉलॅटिलिटी हीचाही अभाव येणाऱ्या आठवड्यामध्ये आपल्याला भेटू शकतो. जसे की बुल मार्केटला कुठलाही रेझिस्टन्स नसतो आणि पडणाऱ्या किंवा कोसळणाऱ्या मार्केटला कुठलाही सपोर्ट नसतो. परंतु आपण फिबोनाची ट्रेंड बेस एक्सटेन्शनचा जर यूज केलं तर त्यामध्ये हा मार्चचा पॅनिक लो फर्स्ट हाय आणि त्याच्यानंतर पुलबॅक ह्या तीन पॉईंट्सला जर कनेक्ट केलं तर त्यानुसार ह्या अपट्रेंडमध्ये कुठल्या लेवल ज्या आहेत इम्पॉर्टंट राहू शकतात. त्याचं एक लेवल जर बघितल्या तर लोला आपल्याला ह्या हायला कनेक्ट करायचं आणि तिकडनं सेल ऑफ होताना जिकडनं एक आज चांगला वरच्या बाजूला पुलबॅक झाला आहे त्या पुलबॅकच्या याच्यानुसार आपल्याला वरच्या बाजूला जवळजवळ जी लेवल आपल्याला बघायला मिळतात त्यामध्ये प्रामुख्याने तेवीस सहा, अडोतीस दोन पॉईंट पाच, एकसष्ट आठ, सातशे शहाऐंशी या इम्पॉर्टंट लेवल बघायला मिळतात. आणि त्याबरोबरच एक, एक पॉईंट एकसष्ट, दोन पॉईंट एकसष्ट बाकीचे एक्सटेन्शन्स लेवल मिळतात. पण जर इथं व्यवस्थितरित्या बघायचं झालं तर जो फॉल झाला होता मागच्या आठवड्यामध्ये आणि तिकडनं चांगली क्विक रिकव्हरी आपल्याला इथं बघायला भेटली, ती जी लेवल होती ती एकसष्ट पॉईंट आठची होती आणि फिबोनाकी रिट्रेसमेंटमध्ये किंवा एक्सटेन्शनमध्ये ह्या लेवल्स महत्त्वपूर्ण आहे. आणि पुढचा जो रेझिस्टन्स प्रोबेबल म्हणजे ढोबळमानाने पुढचा जो पडाव असू शकतो निफ्टी फिफ्टीसाठी तो चौदा हजार एकशे सत्तेचाळीसच्या आसपास बघण्यास भेटू शकतो. आणि जास्त दाट शक्यता आहे नेक्स्ट वीकमध्ये आपल्याला तो बघण्यास भेटण्यासाठी, कारण पहिला जो रेझिस्टन्स असेल का जो एक सायकोलॉजिकल लेवल असेल चौदा हजार एकशे सत्तेचाळीस आणि त्या दृष्टीने तुम्हाला तिथे व्यवस्थितरित्या फोकस करायचा आहे. तर या पॉईंटमधनं आपल्याला दोन गोष्टी समजल्यात की एक, ज्या वेळेस ऑल टाईम हाय म्हणजे बावन्न आठवड्याच्या हायच्या वरती ज्यावेळेस एखादं सेक्युरिटी इन्स्ट्रुमेंट ज्यावेळेस ट्रेड करायला लागतं त्यावेळेस आपल्याला रेझिस्टन्स माहीत नसतात. ते जे रेझिस्टन्स जे आहेत ह्या फिबोनाकी एक्सटेन्शन टूलच्या माध्यमातून आपण घेऊ शकतो की ज्यामध्ये तेवीस पॉईंट सहा, अडोतीस पॉईंट दोन, पन्नास टक्के, एकसष्ट पॉईंट आठ, अठ्याहत्तर पॉईंट सहा, हंड्रेड पर्सेंट, एकशे एकसष्ट टक्के अशा लेवल्स बघायला भेटतात. आणि जर आपण बुलरन हे जर कंटिन्युएशन राहिलं तर त्यानुसार या लेवल ज्या आहेत आगामी काळासाठी तुम्ही तिथे यूज करू शकता. आणि या व्हिडिओचं माध्यम हेच आहे की जे रिटेल ट्रेडर्स जे मार्केटमध्ये या लॉकडाऊनच्या दरम्यान किंवा ह्या पॅन्डेमिकच्या वेळेस इथे एंटर केलेलं आहे त्या लोकांना ह्या गोष्टी समजाव्यात. ज्या लोकांचं ऑलरेडी मार्केटचं ट्युनिंग आहे त्यांच्याकडनं अपेक्षित नाही आहे, परंतु जे नवीन लोक आलेले आहेत त्या लोकांच्या दृष्टीने आपण हे जे व्हिडिओ जे आहेत अपलोड करत असतो. आणि दैनंदिन निफ्टी आणि बँक निफ्टीसाठी कुठले लेवल्स महत्त्वपूर्ण असू शकतात की जसे सोमवारपासनं निफ्टी फिफ्टीसाठी कुठले लेवल्स महत्त्वपूर्ण आहेत ते आपण इथे चर्चा करत आहोत. जर आपण प्रामुख्याने पुढच्या इंडायसेसकडे जर गेलं तर ती इंडायसेस म्हणजे निफ्टी बँक आहे आणि निफ्टी बँकमध्ये जर बघायचं जर झालं तर ॲटोमॅटिकली जे लेवल्स आपल्याला बघायचे आहेत ते म्हणजे की जसं निफ्टी फिफ्टीमध्ये ऑलरेडी बावन्न वीकच्या वरती निफ्टी आगेकूच करत होता, परंतु निफ्टी बँकच्या बाबतीमध्ये आपल्याला ते होताना दिसत नाहीये की निफ्टी बँकचं जर बावन्न वीक हाय किंवा लास्ट प्रायर करोनाचा जो टॉप जो होता तो बत्तीस हजार सहाशे चौसष्ट लेवलच्या आसपास होता आणि त्याला आणखीन क्रॉस केलेलं नाही आहे. जर वीकली कॅन्डलचं फॉर्मेशन बघितलं तर एका रेझिस्टन्स लेवलच्या आसपासच एक हॅमर तर सारखी एक कॅन्डल जे इथं फॉर्म होताना दिसू राही. परत जर चौदा डिसेंबरच्या वीकच्या कम्पॅरिझन म्हणजे तुलनेबरोबर जर आपण केलं तर वजा तीनशे बारा अंकांनी जे आहे ह्या वीकमध्ये निफ्टी बँक बंद झालेली आहे. तर पुढच्या आठवड्यात जर निफ्टी बँकमध्ये काही मोमेंटम होईल तर ती चौदा डिसेंबरचा जो उच्चांक होता तो तीस हजार नऊशे पंचेचाळीस होता, त्याच्यावरती जे आहे तुम्हाला एक चांगलं मोमेंटम दिसू शकतं. आणि जर ज्यावेळेस मोमेंटम चालू होणार आहे म्हणजे तीस हजार नऊशे पंचेचाळीसच्या वरती निफ्टी बँक ज्या दिवशी क्लोज देईल तुम्हाला वरच्या बाजूला चांगलं मोमेंटम किंवा म्हणू शकतो किंवा आघाडी म्हणू शकतो वरच्या बाजूला दिसू शकते. आणि त्या केसमध्ये पहिलं जे रेजिस्टन्स असेल ते बत्तीस हजार पाचशे अठराच्या आसपास तुम्हाला दिसू शकतं, की जे उद्दिष्ट असू शकतं. आणि जर बत्तीस हजार सहाशेच्या वरती या किमतीच्या वरती जर निफ्टी बँक क्लोज जर झाली तर त्यामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात मोमेंटम दिसण्यास पुरेपूर शक्यता आपल्याला असू शकते. इथं तुम्ही व्यवस्थितरित्या जर बघितलं तर एक सपोर्ट आणि रेजिस्टन्स लाईन्स कशा पद्धतीने करायचं, ब्रेकडाऊन कसं होतं, रिटेस्ट कसं होतं, पुन्हा ट्रॅप कसं होतं, पुन्हा ऑल टाईमच्या दृष्टीने कसं त्याचा फ्लिप रेजिस्टन्स, या सर्व गोष्टी ज्या आहेत इथं मेन्शन केलेल्या आहेत. आणि तुम्हाला याच्याबद्दल अधिक माहिती हवीच असेल तर तुम्ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन त्या गोष्टी ज्या आहेत व्यवस्थितरित्या बघू शकता. याबरोबरच एक इंडिकेटर इथे लावलेला आहे बॉटमला, तुम्ही जर बघितलं तर आर एस आय, तर ती मी त्याला एक्सपॅन्ड करतो. आणि जर आर एस आय जर बघितलं तर ऑलरेडी ते सत्तरच्या झोनच्या वरती आहे आणि थोडंसं कूल ऑफ होताना दिसतंय. आता याचा अर्थ असा आहे की ओव्हरबॉट म्हणजे मोठ्या प्रमाणात बाईंग झालेले आहे आणि ज्यावेळेस सत्तर किमतीच्या वरती R S I relative strength index ज्यावेळेस जाते तर त्यावेळेस थोडंसं कूल म्हणजे हे जो डार्क केलेला जो प्रकार आहे, पॅटर्न आहे, याच्यामध्ये ते जाण्याचा प्रयत्न करते, तर तिथं होतंय. परंतु जर आपण प्रायर इतिहास जर बघितला त्या इतिहासानुसार आपल्याला असं कळतं की आर एस आय जो आहे वीकली म्हणजे आठवड्याच्या क्लोजिंगच्या बेसिसवरती एक अप ट्रेंडमध्ये आहे आणि त्यामध्ये कसं आहे की कंटिन्युअस अप जाणार नाही मित्रांनो, ते खाली बहुत येणार आणि त्यानंतर पुन्हा त्याचं जे अप ट्रेंड जो आहे तो रिझ्यूम करणार. तर त्या केसमध्ये याच्यामध्ये ज्यावेळेस इथं यू टर्न होईल ह्या आर एस आयमध्ये तर त्या दृष्टीने तुम्हाला मोमेंटम करायचं आहे. तर ते आपल्याला प्राइस ॲक्शन चार्टवरनं कळालं आहे की बत्तीस हजार सहाशेची लेवलच्या वरती मोमेंटम राहील. त्याचबरोबर आपल्याला चौदा डिसेंबरची जी वीकची जी क्लोजिंग होती ती तीस हजार नऊशे पंचेचाळीस होती आणि ज्यावेळेस ही किंमत तीस हजार नऊशे पंचेचाळीसची वरती जाईल त्यावेळेस तुम्हाला इथं आर एस आय बघायचा आणि ज्यावेळेस आर एस आय इकडे पुन्हा यू टर्न वरच्या बाजूला घेईल त्यावेळेस एक नवीन हाय आर एस आयमध्ये सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. आणि अशा पद्धतीने जे आहे तुम्ही इंडिकेटर जे आहेत इथे यूज करू शकता मित्रांनो. तर ह्या व्हिडिओचा उद्देश हाच आहे की जे नवीन लोक यामध्ये आलेत, ज्यांना एक दोन पैसे यामध्ये कमवायचे, कशा पद्धतीने हे मेन इंडायसेस किंवा हे स्टॉक मार्केट किंवा हे सेन्सेक्स वर्क होतं त्याबद्दलची माहिती जी आहे अशा व्हिडिओच्या माध्यमातून आपण वेळोवेळी पोस्ट करत असतो. आता आम्ही आमचे तर प्रयत्न करतोय, परंतु आपली सुद्धा जबाबदारी आहे की ह्या गोष्टीमधनं तुम्हाला शिकायचं आहे आणि शेअर मार्केटमध्ये किंवा स्टॉक मार्केटमध्ये एक मराठी माणसाचा जो झेंडा जो आहे तो तुम्हाला फडकवायचा आहे. याचबरोबर आजचा इथेच करल व्हिडिओ वाइंड अप. धन्यवाद मित्रांनो.